नाशिक येथील पंचवटी परिसरात आक्षेपार्ह पत्रकं वाटून दलित बांधवांच्या भावना दुखावल्यात, तर पवई मुंबई येथील भीमनगरातील 700 घरे राज्य शासनाने अनधिकृतपणे पाडली आहे. शिवाय नागपूर येथील दीक्षाभूमी परिसरात अवैधपणे अतिक्रमण केले जात आहे. या घटनांविरोधात धुळे शहरातील आंबेडकरी संघटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर ठिय्या आंदोलन करत निषेध व्यक्त केला आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाला पुष्पहार अर्पण करून वंदन करण्यात आले. यानंतर भीमसैनिकांनी शांततेच्या मार्गाने ठिय्या आंदोलन केले. याबाबत आंदोलकांनी बोलताना नाशिक येथील पंचवटी भागात ज्या अज्ञातांनी समाजातील निर्माण करण्याचे पत्रक छापले, त्यांच्यासह हिंदू युवा वाहिनी नामक संस्थेच्या लेटरहेडवरील प्रथमेश संदीप चव्हाण याच्यावर पत्रक छापणाऱ्या प्रिंटिंग प्रेसवर गुन्हा दाखल करण्यात यावा. तर पवई येथील भीमनगरातील 700 ते 800 घरे पावसाळ्यात पाडण्यात आली. वास्तविक पावसाळ्यात कोणालाही बेघर करता येत नाही, तरी हिरानंदनी या बिल्डरच्या दबावातून सरकारने हे पाऊल उचललंय. तर नागपूर येथील दीक्षाभूमीच्या आवारात खोदकाम करून अतिक्रमण करण्यात आलंय. त्यामुळे सदरचे खोदकाम थांबवण्याची मागणी भीमसैनिकांनी यावेळी केली.
2 दिवसाआधी नाशिक पंचवटी येथे एका हरामखोराने जातीय द्वेषातून अनुसूचित जातीतील समाजाबद्दल एक आक्षेपार्ह मजकूर छापून त्या ठिकाणी वाटण्यात आलेला आहे. ते मजकूर म्हणजे आज भारतीय संविधानातील एक धर्मनिरपेक्षतेला एक छेद देणारा आक्षेपार्ह मजकूर त्या ठिकाणी छापण्यात आलेला आहे. त्या प्रकरणातील आरोपींना पोलीस प्रशासन देखील पाठीशी घालत आहे. आमची पोलीस प्रशासना इथे मागणी आहे की त्या प्रकरणाची सखोल चौकशी करून मूळ आरोपीला शोधून त्याला शिक्षा करण्यात यावी. आणि या ठिकाणी मुंबई येथे पवई या ठिकाणी एका बिल्डराच्या दबावाखाली येऊन दलित वस्तीवर 700 ते 800 घरांवर बुलडोजर फिरवण्यात आले व त्या लोकांना ऐन पावसाळ्यामध्ये बेघर करण्यात आले. त्याच्या देखील निषेधार्थ आज या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने एक निदर्शन आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि नागपूर दीक्षाभूमी येथे सुशोभीकरणाच्या नावाखाली तिथल्या दीक्षाभूमी प्रशासनाला दबावात घेऊन तेथे सुशोभीकरणाच्या नावाखाली खोदकाम करून अनधिकृतपणे तिथे अतिक्रमण केले जात आहे. त्या अतिक्रमण थांबून तेथील प्रशासनाने देखील चौकशी करून दोषींवर कारवाई केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. जय हिंद.
जनजागर मराठीसाठी नागिन मोरे, धुळे.